कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी तालुक्यातील मिरजोळे येथील वाडकर कुटुंबाने देवरुख येथील मार्लेश्वर देवस्थानाचा हुबेहूब देखावा सादर केल्याने तो पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. गणेशोत्सवात गणरायाच्या आगमनात मखर देखावा तयार करण्याची क्रेज वाढत आहे. त्यात पर्यावरणपूरक देखावे साकारताना अनेक अडचणी येतात. त्यावर मात करून नोकरी सांभाळत वाडकर कुटुंबाने देवरुख तालुक्यातील प्रसिद्ध आणि पुरातन श्री मार्लेश्वर मंदिराची प्रतिकृती जशास तशी उभारली आहे. यासाठी कागदी पुठ्ठे, पेपर, सिल्वर फॉईल यांचा वापर त्यांनी केला. मिरजोळे येथील पर्यावरणपूरक देखाव्यातील श्री मार्लेश्वर मंदिराचा दर्शनी भाग आणि गाभारा आहे. ही कलाकुसर पाहण्यासाठी मिरजोळे लक्ष्मीकांतवाडी येथील कलाकार आशिष अविनाश वाडकर यांच्या घरी भक्तगणांची गर्दी होत आहे. आशिष वाडकर आणि पंचम वाडकर गेली सहा वर्ष पर्यावरणपूरक देखावे करत आहेत. वाडकर कुटुंबाने गतवर्षी जेजुरीचा देखावा साकारलेला होता. यंदा पुट्टे, कागद, सिल्वर फॉईल यांचा वापर करून मार्लेश्वर मंदिर जशास तसे उभे करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी मे महिन्यामध्ये मार्लेश्वरला जाऊन त्या परिसराची माहिती घेऊन आले. त्यानंतर संपूर्ण वाडकर कुटुंबाची अपार श्रद्धा असलेल्या मार्लेश्वर मंदिराचा देखावा उभा करण्याचा निर्णय घेतला. या कामासाठी पंचम उमेश वाडकर, मुलगे रुद्र आशिष वाडकर, ध्रुव आशिष वाडकर यांचे सहकार्य लाभले. दहा बाय बाराच्या खोलीत बांबूच्या साहाय्याने मंदिराच्या बाहेरील परिसराची रचना तयार केली. त्यानंतर कागद पुठ्ठा लावून त्याला रंग दिला आहे. श्री मार्लेश्वरचे दर्शन घेण्याचे प्रवेशद्वार, गांगकुंड, साप, मार्लेश्वराची पिंडी त्यांनी तयार केली आहे. मंदिर गुहा देखाव्याला विविध पारितोषिक मिळाली आहेत.
ठेवून दे ठेवून दे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.